आलेली सेवा आहे. 20 वर्ष 20 वय सेवा करण्याचा प्रयत्न आहे आपला. का आतापर्यंत सुंदर महाराजांनी वर्णन केलेलं आहे. हनुमान महाराज भारसावडेकर.
फुकटगाव.
फुकटगाव का? वा वा, वैजनाथ महाराज आहे का? सुंदर सांगितलं. असेच पूर्व रामायण शिकावं ही आपली मी मोतीराम महाराजची प्रार्थना करतो आणि माझ्या सेवेकडे वळतो. एक अवताराचं वर्णन सांगितलं. मारुत्रे देवाचं वर्णन करू लागले, पण कोण्या रूपामध्ये? कोण्या रूपामध्ये? काही माणसं शिव्या देतात, पण शिव्यामध्ये प्रेम असते हा, लक्षात ठेवा. मग उतरून दिसू लागले आपल्याला बोललेलं, पण रामा मारुतीनं 10 अवताराचं वर्णन केलं महाराज. माशीचा अवतार झाला, कच्छे मच्छेवर अवतार, दुसऱ्या नंबरचा अवतार तिथं ओळखीला म्हणजे अशी कुठं माशी असते का एवढी मोठी? अशी कुठं माशी असते का? तिथं खोल जाणार नाही मी. लगेच अवतार बदलला. भगवंतानं दुसरा अवतार धारण केला. कोणचा? पाठ इतकी निबर केली, हात पाय पोटात घातली अशी. मग हा.
पर्वत पडल्या पाठीवरी ओळखीन देसी तरी.
तरी वा.
धरिता निर्धारी रूपांतरी लपतोशी.
एवढी मोठी पाठ. आता काय झोपीचं टाइम आहे राव, आणि काय जास्त मला बोलणे नकोय. <laughs> हा? आता ती कासवाचा अवतार देवानं झाला, त्याची कारण अनेक आहेत. ती कारण इथे नाही सांगायचं रामायणामध्ये. कासवाचा अवतार धरला, समुद्राचं मंथन मांडलं, मांडल्यावर पर्वत कुठं ठेवला? पाठीवर पर्वत ठेवला, तरीही पाठ दबत नाही. हे कासव का म्हणजे असं असं कासव असतं का? इतकी पाठ निबर असते कासवाची. लगेच पकडलं हा.
धावणा लावता मागे.
वा हा.
भेने भेने सुकर होसी.
वा.
वेगी दाती भोय धरिसी करुणा
पळाला, पळाला, डुकराचा अवतार वराह. काय म्हणजे तुला लाज पाच ऐकणार जरा तरी माणसं लाजत असतात. पण तुला इतकी सुद्धा नाही. देवानं सुद्धा सांगितलं, तुकोबारायांनी वर्णन केलं, साधावया नाही लाज धरीत.
भक्ती
देवाला लाज नाही. कोणाचं काम करत असताना हा हे एवढं ध्यान राहायचं बस झालं महाराज. का मग तिथं भेने भेने सुकर होशी आ आणि भोय धरली म्हणे, वर अवतार धारण केला, थोडी दाढीवर धरली बा हा.
तेथे ओळखीता निर्धारी जावाडे पसरवली भारी.
वा वा वा.
गुरगुर करीशी खांबा भीतरी.
नरना.
नरना केसरी होनी ठाकशी.
तिथं ओळखीला. असं कुठं डुक्कर असते का ऊस खाणार? डुकर असतात ना आमच्याकडे ऊस खाणारे, पण असं डुक्कर नसते हा. दाढेवर प्रथम धरलेलं कधी ऐकलं का डुकरानं? होय, हनुमान महाराज. नाही. हे डुक्कर नाही, कोण आहे? देव आहे. ओळखीला, ओळखील्याबरोबर ताबडतोब तात्कालाची दशा पालटली. आणि कोणता अवतार घेतला?
झाली की नाही जयंती? नरसिंह अवतार घेतला, कोणाकरता घेतला सगळं माहिती सगळे. हा.
नख केस तिकट भारी हाते धरणे अंगावरी, उदर चिरोणी नखाग्री करीशी बोरी पाहत्याची.
वा. पाहत्याची. हे शब्द महत्वाचा एकच. रामायण सगळं सांगणं होत नाही, सगळं रामायण आपल्याला ह्या जन्मात ऐकणं होत. एवढा ग्रंथ मोठा आहे रामायण महाराज, लक्षात ठेवा. केवढा वक्ता येऊ द्या, मीच पडतो इथं. किती वर्णन करू द्या भजन महाराज, किती बी. लक्ष्मण शक्तीला फक्त एकदा गेलो होतो मी यंदा त्या मानसपुरीला 3ला सुरू झाली. कितीला? 3 ते सकाळी 7 इतका वेळ लागते शक्तीला. आपण सुरू केली 6ला, आरती करायची हा, एवढ्यात नाही वेळ होत का.
7.
त्याच्यानंतर ते एवढा हिरण्यकशिपू, त्यानं सांगितलं नाव घेऊन येते देवाची, आणि वृद्ध हिरण्यकशिपू त्यानं सांगितलं आपल्या राज्यात देवाचं नाव घ्यायचं नाही, नावच बंद केलं. तेवढ्यामध्ये त्याच्याच पोटाला अवतार घेतला बरं का भक्त प्रल्हाद. प्रल्हादाला नारायण नारायण महाराज धन्य त्याची माय, नारायण गाय नारायण ध्याय आणि धन्य त्याची माय प्रसवली. कोणाची माय धन्य? तिथं मला नाही सांगायचं म्हणून का. मग त्यांनी भजन सुरू केलं, सांगितलं महाराज बकळ प्रयत्न केले त्या हिरण्यकशिपूर पोराला मारायचे, तरी पण देव राखी त्याला कोणीच मारू शकत नाही. देव तारी त्याला अजिबात कोणीच मारू शकत नाही. काय करता तुम्ही? होय, सगळं गाव एकूण आहे, सगळं गाव, पण देव त्याच्या पाठीमागे काय करता तुम्ही? काहीच होत नाही. बरेच प्रयत्न केले पण नाईला झाला. शेवटला विचारलं इथं देव आहे का? आहे का इथं देव? नाही. कोण म्हणलं इथं देव नाही? कोण म्हणलं? बाहेर कोणी म्हणलं का देव? अरे बाबा, जळी स्थळी भरला रिता ठाव नाही कोठे उरला. प्रत्येकाच्या ठिकाणी देव आहे. खांबामध्ये लात मारली, दुर्जन तुलाच मारे खांबावर आणि स्तंभीला राहणी प्रगटला. अरे नरसिंहाचा अवतार घेतला. कोण बघितलं? हे शब्द महत्वाचा आहे. कोण बघितला देव? तुम्ही का आपण? हिरण्यकशिपू महाराज. आणि गोहरी करीशी पाहत्याची. बघा ना गावाचे कसे शब्द आहेत महाराज. ज्यानं बघितलं का नाही त्याला धरलं, मांडीवर घेतलं, तार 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 चिरलं महाराज. गोहरी करीशी पाहत्याची. कोण बघितला होता देव? तुम्ही कमी? हिरण्यकशिपू ना.
निर्धारिता निशंक हो शिवा पुढा भिकारी रंक, दीन कुब्ज होनी देख बळी पाशी भिक मागसी.
रंग वा बळी मागशी. तिथे लगे ओळखलं महाराज, लगेच भगवंताना अवतार बदलला महाराज. बदलल्याच्या नंतर अवतार घेतला कोणचा? <laughs> दोन वेळा सांगतो भागवतातल्या, ध्यान धरून ऐका.
दोन वेळा फक्त. जगाचा जो नित्यदाता अशीने केला भिके सवता, वैर्याचे द्वारी झाला मागता आणि द्वार पाळता तिने त्याशी, अशा उपजली अनंताशी नीच वामनत्व आले त्याशी, आशेने दीन केले देवासी आणि कथा कायशी इतराची. देव काय झाले?
भिकारी.
<laughs> कशामुळं?
आशा.
चला महाराज पुढे होईल.
बळी राजा चतुर भारी तेने ओळखोनी निर्धारी, धोरणी द्वारपाळ करी अद्यापि वरी तिष्ठत.
हा, अद्यापि वरी. म्हणून करू नाही थट्टा, बरी नाही <laughs> कोणाची थट्टा करायची नाही, आपल्या डोसक्या बसल्याशिवाय लक्षात ठेवा महाराज.
नाही. राहत नाही.
का मग याच्यामध्ये बळीराजा चतुर्भारी तिने ओळखून निर्धारी द्वारपाळ केला. द्वारपाळ केला का नाही? आता सुद्धा त्याला खुळखुळ्याची काठी घेऊन बळीचा दरवाजा राखावा लागला. कशामुळं? थट्टा केली, केली का नाही? मग यानं तीन पान भूमी मागितली, ब्राह्मणाचं रूप धारण केलं, खुजत इतकं दोन पाना सगळंच इथून वरलं सगळंच साफ केलं महाराज. तिसरा पान सांग बरं ठेवू. बळीराजा म्हणजे दिसायला एवढं दिसायलंय, एवढं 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 किचवर इतकं कुठं पान, एवढ्या माणसाचं एवढं कुठं पान असते का? हा, सांगणारापेक्षा कोण हुशार पाहिजे? सांगणारापेक्षा पाहिजे का नाही? का मग धरल्या धरल्या पाय सोडला, तू का म्हणे बळी, आणि जीव दिला, सोडलंच नाही महाराज.
पायातून.
उभा राहा म्हणले इथं, काय करू काय नाही, हातात काठी घेऊन दरवाजा राख. आता सुद्धा देव कुठं आहे? बळीच्या अद्यापि वरी तिष्ठत.
दारी. तर
हा,
ते धोनी लपता लबड सबडे मागन सांडिती मागाडे, मगा कुले मायेचे मडे निज निवाडे काळीसी.
वा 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 वा. हे किती नंबरचा अवतार आहे पांडू महाराज? या आता अवतारावर आली का नाही? किती नंबरचा अवतार आहे? सहावा अवतार. <laughs> सहाव्या अवतारापर्यंत मारुतराय वर्णन करू लागले. तिथून कसं तरी पळाला बली, तिथं एक पकडलं, तिथून पळाला. तर देश नाटकी श्री म्हणली तू, ते नाटक दुसऱ्यापाशी चालव ना तैसी मजशी चाले ना, ते नाटक माझ्याकडे चालत नाही. सहावा अवतार कोणचा अवतार आहे? परशुरामाचा. परशुरामाचा अवतार घेतला, माय कोण मारली?
स्वतःच.
सहाव्या अवतारात माय मारली देवानं. मग
लटकीच मोकलोनी माधाय रडशी ए माये ए माये, लोक म्हणती झाले काय अपूर्व पाय केवडे.
मा वा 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 वा. मला वाटलं गावात वाचक कोणी काय की होतोय तू. वा वा वा. ते पोत तुमचं ऐकलं नव्हतं दाजी, आज ऐकलं नंबर एक पोत. आणि पांडू महाराज म्हणजे आमच्या गावात कोणीच नाही राहणार. अरे ते माणसं नाहीत काय?
माणसं बसून आहेत तो बघा ना कसे बसले गुलाबाच्या फुलावर. बाकी जाऊ दे, येत नाही जाऊ द्या. दळणातले खडे निघते पाहिजे हो. काय करायचं कचरा उगो. लक्षामध्ये माय मारली, कशामुळे मारली, काय कारण, सगळ्या कारण सविस्तर माहिती आहे, सविस्तर विस्तार नाही सांगायचं. तर सांगितलं घ्या कुऱ्हाड, घेतली कुऱ्हाड. कोणी सांगितलं? बापानं पोराला. त्याच्या बापाचं नाव काय? जमदग्नी ऋषी. जमदग्नीने सांगितलं घ्या कुऱ्हाड. <laughs> काय करू कुऱ्हाड घेऊन? उडवा माथा. कोणाचा?
माईचा.
कोणाचा? आता इथलं म्हातारा घरी जाऊन म्हाताऱ्याला म्हणेल पोराला घे कुऱ्हाड घाल म्हातारीच्या डोसक्यात. असं करू नका बरं का. <laughs> मग विनंती कळकळीची. कुऱ्हाड घेतली, उडवा, उडवलं, माय मारली हिनच. किती नाटकी बघा ना. माय मारली आणि असं माईच मुड मांडीव घेतलं हिनं मांडीवर मांडीव घेतलं आणि घरात चौकटीच्या बाहेर येऊन ठामला म्हणला माय मायो. लोक म्हणले झालं काय, काय झालं म्हणजे बोंबलायला? सकाळपासून बोंबलायला झट काय लागली आम्हाला आणि वाटायला माणसं मरू नये कसे जावं, तुला काय रोग आला लढायला? माय मेली. कोण मारली? मीच मारली म्हणून. अरे जेव्हा माय मारली त्यानं लढाव का?
नाही नाही.
बोला. हा इतका तर तू नाटकीच म्हणले. मग तैसी मजसी ही मारुतरायचं म्हणणं.
चालेल.
हा
आताची पाय पारोकडे
किती
किती मिळविली माकडे,
वा वा वा.
सागरी तारुणी गुंडे,
लंका
लंका कैवाडे घेतली.
घेतली. वा. तर आताची पहा जाऊ द्या म्हणजे पहिलं की आता इतकं धोका असते का हो? हा काय काय माणसं ह्या अवतारात धोका करतात का नाही? जाऊ माहिती का तुम्हाला? <laughs> आता जाऊ दे, सहा बाकीच्या अवतारात जाऊ दे, हे किती अवतार आहे?
सातो.
राईट. असं असं रामायण ऐकावं. ह्या सातव्या आता काल परवा हो वानर काय जमा केले, त्या वानराला संसाराचा त्याग केला वानरानं. कधी घरात मिस कॉल सुद्धा केला केला का वानराने? खरं सांगा बरं तुम्ही, केला का? तुझ्यासाठी केले म्हणजे तुझ्यासाठी. बायको कोणाच केली होती? बोला, कोणाच नेली चोरून? तुहीच.
रामाची.
वानर कोणामुळे झाले?
तुझ्यामुळे.
तुझ्यामुळंच. एवढा 400 कोस बिन कॉलमचं काम केलं, बिन फंडाचं, कोणामुळं?
तुझ्यासाठी.
तुझ्यामुळं. लक्ष्मण शक्ती कोणामुळं?
तुझ्यामुळेच लागली.
सगळं एवढं जे घडलंय ना कोणामुळं? आपण रात्रभर कोणामुळं?
त्याच्यासाठीच, त्याच्यासाठीच, त्याच्यासाठीच.
हा इकडे कोण म्हणलं पैशामुळं? बाहेरून आवाज येते बघ, इकडल्या कानात तिकडून ऐकू ते ते बेकार काम आहे मला लक्षामध्ये.
का हे सगळं जे केलं तुझ्यामुळं आणि तुला पळून जरा इतकी तरी वाटायला नाही का? पळून जरा काम तुम्हीच तुम्हीच पळून जाऊ का बाई? हा.
करोनिया मारणा मारविला लक्ष्मण, शरणागत बिभीषण तोही सांडून पळाला.
पळाला सिनी. काय पुराणात सांगितलं हो? शरणांगत्या जो मज होय अनन्य शरण, असं म्हणला का नाही? छातीवर ठेवून म्हणला का नाही? याचे निवारी मी शरणांगत्या शरण मी चेकू. कोण म्हणलंय? तुम्हीच. तुकोबारायांनी सुद्धा सांगितलं, म्हणून सर्व भावे. हे काय पुराणामध्ये सगळं खोटं करायचे का म्हणले? हा, सुंदर वय सांगितलं बघा बरोबर तुम्ही. <laughs> काय हे सगळं तो काय ते सुंदर वय करतं रामायणामधलं. खरंच देवाचं कुळ कसं आहे? लटक आहे. देवाला कुळ आहे? कोण म्हणलं देव जन्माला आले म्हणून? कृष्ण अवतार किती किती वर्षाची मूर्ती होती?
8 वर्ष.
रामानं अवतार घेतला, किती वर्षाची होती? कुठे कुळ देवाचं? मग म्हणून ते शब्द वापरले, तो कुळ लटकय, तो सगळं लटकय. आणि राम अवतार सुद्धा प्रत्येक अवतार देव घेतो ते कसं आहे? नाटक बघितलं पहिल्या जुन्या काळात लोक नाटकं करायची, बहुरूपी. तसं ते नाटक आहे म्हणे तो ते खरं आहे मारुतरायचं, लक्षात ठेवा. ते विषय मला इथं विस्तार मांडायचा. तेवढ्यामध्ये हे जे तू अरे एवढा तो बडीवार सांगितला, छात्यावर ठेवून सांगितलं की महाराज जो कोणी नाव घेईल माझं त्याचं मी कल्याण करतो. बिभीषण खरं सांग म्हणजे शरण कोणाला? <laughs> कोणाला? अरे ते बिभीषण तुला शरण आला, त्याची इतकी क्यू नाही तुला. लक्ष्मणानं स्त्री असून ब्रह्मचारी. हा, खरं सांगा, अन्नाचा त्याग कोणी केला होता? फक्त रामानं का लक्ष्मणानं? यासाठी किती वर्ष उपाशी राहिला?
14 वर्ष.
एक जण म्हणला लागले रोज एकादशी, रोज नाही बरं का, 15 दिवस एकादशी धरायला म्हणला बाय स्वप्नात देऊ नाही. अरे येडिया म्हणलं, 14 वर्ष लक्ष्मण संग फिरला पत्ता नाही, तू कुठं लावायला एकादशीचं पटकन 100 फराळा खाऊन टोपलो भर खजूर खाऊन कुठं लावायला तू? त्याच्यावर कीर्तन करायचं का? तुझ्यासाठी वस्त्राचा त्याग, अन्नाचा त्याग, अरे तुझ्या करता एवढा मोठा इंद्रजित पोरग मारणं सोपं नाही कुंभळ्यामध्ये. कोण मारलं? लक्ष्मणानं. कोणामुळं? हे सगळं तुझ्यामुळं. आणि त्याला सोडून पळायला तुला इतकं तरी कळत नाही रे, कसा एवढा नीलाज राहीस? कोण म्हणला रे? राईट.
तू राम मी मारुती, लपणी चले मज प्रती, उठ चाल शीघ्र गती, उर्मिला पती उठवा.
लपणी उठ उठ वा वया. आता इथं बोर्ड दाखवलं मारुती ना, तू राम मी मारुती. खरं सांगता दादा, भक्ती करावं तू मारुतीसाठी. तिथं त्यानं म्हणावं तू राम मी मारुती, लपणी न चले मजपती, उठ चाल शीघ्र गती, उर्मिला पती.
तू राम आहेस, मी मारुती आहे, म्हणून सगळं संत संमेलन बसलं भुजंग महाराज. आणि त्यांनी प्रश्न केला, पहिल्या नंबरचा भक्त कोण आहे? ते म्हणजे तिकडं बोट दाखवलं, तिकडं दाखवलं, तिकडं दाखवलं, अरे पहिला नंबर यायचाच आहे म्हणून. ऐसा प्रतापी गहन आणि सकळ भक्ताचे भूषण. मग हे तू राम आणि मी मारुती आहे. हे लपणं, हे खोटं बोलणं, या लोकांना जे ठेकेलं का नाही आता महागवया झाल्या रामायणामध्ये, किती सुंदर वय होत्या त्या नागवे. अरण्यकांडात कथा आहे का रामायणामध्ये? किती नुसतं शक्तीपुरतं रामायण ऐकायचं ना दादा, सातीही कांड आहे का रामायणामध्ये? सातीही कांड लई गोड आहे रामायण, इतकं गोड आहे का नाही रामायणासारखं दुसरं काहीच गोड नाही. पण जिभीला चव लागावं, आपल्या जिभीला हे मोप गोड आहे हो, पण काय करता टायफॉइड निघाले. काय निघालं? टायफॉइड आलाय म्हणून जिभीला आपल्या काय आलाय? कडूपणा, कडूपणा. टायफॉइड झाला का नाही नवजोर, तुम्ही काही द्या खाला कसं लागतंय.
विषय विषयाचा
मग तसं काही माणसाला काय झालंय, आम्हाला रामायण म्हणलं का नाही, आता इमानदारी इथं बसून खोटं बोलत नाही, 3000 रुपये कीर्तनाचे घेऊन आलो इथं. दुसरा महाराज येत होता का रामायणाला? रामायण मला इतकं आवडत आहे, आवडीचा विषय आपला रामायण, लक्षात ठेवा. इतकं गोड आहे रामायण महाराज, नुसतं ऐकायला बी गोड. आणि मेल्यावर आपला तो उद्धार करतोय. आपल्या आजी पंजी जरी नरकात गेली असतील त्याला सुद्धा बाहेर काढायची ताकद कशामध्ये?
कथा पूर्वज उद्धरती त्या पूर्वजाचे नवल कोण धरे संपूर्ण त्रिजगती.
कथा बने सता रामायण, पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धारे ही ताकद रामायणामध्ये. आणि माणसं म्हणतात काय नाही काय रामायण लय मारा, त्याला फाशी घ्यावा लोक तशी. आणि पुन्हा काय म्हणतात, रामायण आम्हाला पाठ झाले, काय ढेकळं झालं का रामायण? आम्ही वाचून आम्हाला काही कळलं नाही. पुन्हा काय रावणानं सीता नेली आणि रामानं रावणाला झालं.
मार
हेच रामायण रोज तेच सांगतात, आम्हाला माहीत पडलं होतं. म्हणजे 20-20 वर्ष झालं आमची मातीत गेली. <laughs> असं नाही चालणार, लक्षात ठेवा. ए रामा उठ म्हणले पटकन, चल. हा
घेऊनी मोहाची गुंती, घेऊनी आधीन व्रती, कोण म्हणून मज प्रती पुसोने ते आलासी.
वा हे सगळं खरं आहे का खोटं? पांडू महाराज आता जे मारुतीला बोलायला का नाही, ते समोरचे दृश्य दिसायले ते खरं आहे खोटं?
खोटं.
मारुतीला दिसणार दृश्य कसं आहे? राम आहे का? आता तुमच्याकडून मला उत्तर पाहिजे का? तर राम मारुतीची वृत्ती काय होती? जे जे देखे ते मानिले भगवंत. ही वृत्ती कोणाची आहे?
हनुमंत.
म्हणून भरत मारुतीला कोण दिसू लागले?
राम.
आलं ध्यानामध्ये तुमच्या? हा, पण त्याच्यात बरेच काही कारण आहेत, लक्षात ठेवा, ती कारण नाही सांगायचे का. त्याच्यानंतर घेऊन मोहाची गुंती विड्या सोंग घ्यायचे काही माणसाने.
जुनी माणसं म्हणतात का नाही, येड होऊन पेडगावला जायचे. ओ मामा, मला झोप येते हो. माणसं झोपले की मला झोप येते महाराज. मोरे ना खेळ आला कसं का एवढं येडे पण घेऊन आहे म्हणे. एवढं काही काही माणसं शहाणी असून कशी होतात? ज्ञानोबारायची वय चातुर्य लपवी महत्व हरवी आणि पिशेपण मिरवी.
जगा.
नवनाथ ग्रंथाकडे जा, जालिंदरनाथ फक्त कोणाला कळाले? फक्त मैनावतीला कळाले. लक्षात ठेवा महाराज. हा रोज गवताचा भारा घ्यायचा, ते इतका आदर चालत होता. बघणाऱ्या लोकांना काय म्हणायला पाहिजे? लोक म्हणले याच्याकडं काहीतरी चटकी राव. हे जेव्हा आदर भारा चालला का नाही, याच्याकडं काहीतरी ही शिकून आले. लोकांनी त्याचा उपयोग कसा केला? दुरुपयोग. फक्त आई साहेबाला कळाले महाराज. अरे ज्या अर्थी गवताचा भार आदर चालतय त्या अर्थी ही माणूस
नाही.
फक्त मैनावतीला कळाले. हे विषय मोठा आहे. जे शहाणे असतात ते चातुर्य मी मोठा म्हणत नाही म्हणतात का? ज्ञानोबा वय सांगितले तुम्हाला, तसं घेऊन मोहाची गुंती तुम्ही तो सोंग घेतला येड्याचं आणि मी कोण आहे, कुठून आला, मला विचारायला होय तुम्ही. असं हनुमंतरायचं म्हणणे बरं. हा
एक उरलासे रावण त्याशी मारिता न लगे क्षण, न येता पुच्छी बांधून नेईन सत्य जाण श्रीरामा.
न लगे क्षण. वा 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 रामा, ही ताकद फक्त भक्तामध्ये महाराज. न येता पुच्छी बांधून नेईन सत्य जाण श्रीरामा. रामा किती राक्षस उरले? फक्त एक रावण. आणि एका रावणाला कुठं भेट असतात का? रावण कोणाला म्हणावं? हे रावण नाही, हे आपल्याकडे रावण आहे, अहम नावाचा रावण. त्याच्या शरीरामध्ये अहंकार आहे तो रावण. लक्षामध्ये. आणि तो रावण कोणता होता? अहम नावाचा रावण. तिच्याकडे मी म्हणलं किती रावण. आता रावण की आपला आपला विचार करा. तुका म्हणे न लगे अनेका रुसावे आणि मनाशी पुसावे. आपण की कुठपर्यंत आहेत आणि देवाचा पत्ता आपला किती लांब आहे, आपला आपण विचारावर का लक्षात ठेवा. बा एकटा रावण उरलाय, त्याला मारा किती वेळ लागणार आहे? नाही आला ते बाग बांधून न्यायची ताकद आहे कोणामध्ये? हे खरं आहे का नाही? मग राम कोणामुळे इथं आलेला आहे? अनंत अवतार घेशी.
भक्ता कारण.
एवढाच मुद्दा घ्यायचा आहे मला. मग राम इथं राम अवतार कोणामुळे आहे? भक्तामुळे. मग काय नवल आहे कशा बांधून न्यायचं? हा
उठविन लक्ष्मण निर्धाळीन रावण, अभिषेकीन बिभीषण, तरी मी दूत जाण रामा.
रावण माझा पुन्हा बघा ना, शब्द कसे शब्द बघा ना. ए रामा ओट पटकन चलायचं, नुसतं सांग चला म्हणले, नुसतं चला सांग, नुसतंच नुसतं, तुम्ही काही करू नका, मी रावण मारतो.
हा? राज्य बिभीषणाला देतो, एवढं जर ना केलं तर मी दूत रामाचा आहे, नाही केलं तर मी रामाचा दूत.
नाही.
किती शब्द महत्वाचे आहेत महाराज, किती किती सांगा कमीच पडते बरं माणूस, तरी मी दूत जाण रामाचा दूत आहे. हा
सोडविन सीता सुंदरी,
वा
सुर सोडविन निज गजरी, सुरवरांचे जय जयकार अयोध्या नगरी प्रवेशो.
वा वा. अरे ज्याच्याकरता अवतार घेतलाय ते कार्य करायचे. कशा करता अवतार आहे खरं सांगा बरं रामाचा, कशा करता अवतार आहे? याच्या करताच आहे महाराज. देव अवतारला येत असतो, प्रत्येक युगात देवाला अवतारला यावं लागतंय. त्रेता ही कथा कोण्या युगातले?
त्रेता.
त्रेता. मागं झालेलं द्वापार, आणि आता कोणचं आहे?
कलियुग.
कलियुगात सुद्धा देवाचा अवतार आहे. कोण्या दिवशी होणार आहे अवतार भुजंग महाराज? सकाळी सांगा येईल <laughs> का? पोरं मायबापाचं ऐकणार नाही, हे नाही ऐकणार याचा गुन्हा नाही.
नाही.
शास्त्र बघा, हे जे ऐकणार का त्याचा गुन्हा नाही, लिहून ठेवले मागं 450 वर्षाखाली.
लय बिघडते उद्या तुझे.
इथं कोण बिघडले नाहीतच ना, जे बिघडले ते पारावर आले.
पुत्र होईल पित्याचा वैरी.
म्हणून तर खरं सांगायलो ना, खरं सांगायचं काय आहे मग आमचं कारण. आता बिघडले तेवढे पारावर आले काही तुम्हाला ओळखी नाही का होय?
नाही.
सासरवाडी महाराज आमची सासरवाडी. लग्न झाले 1999 पासून ओळखू दिल्या लोकांना. कोण कसं आहे तुम्हाला 25 वर्ष माझे लग्न झाले, मग मला अजून माहित नाही का गाव कसं आहे? मग कशा जावाई होय गाव कळून गेलो, म्हणून तर खरं सांगायलो ना. आलं लक्षामध्ये? मग असं ज्या दिवशी होईल त्या दिवशी कलंकी नावाना देव अवतारलाय बघा. पापी जे अभक्त दैत्य जे माजले, शब्द बघा ना, आणि धरणीशी झाले त्या दिवशी भगवंतानं प्रत्येक युगात अवतार घेतलेला आहे.
ओजी.
मग याच्याकरता तुमचा अवतार आहे. पटकन उठा. राज्य बिभीषणाला 33 कोटी देव बघा म्हणजे वरून फुलाची गटुडी घेऊनच उभा आहे आकाशामध्ये. 33 कोटी देव कोणाच्या जेलामध्ये होते? ह्या रावणाला कीर्तन बंद केले, रामायण बंद केले होते महाराज. सगळे रावणाच्या घरी काम करीत होते, माहीत सगळे करीत होते की नाही? अग्नी हे आहे का नाही ते काय नवग्रह, एक ग्रह लागला तर आपल्याला सुखू देत नाही. नवग्रहाचे काय होते रावणाला?
पाहिलं.
एवढा रावण माजला होता महाराज. म्हणून त्याच्याकरता अवतार आहे म्हणे. पटकन जिकडं तिकडं झाले रामराज्य, आता उद्या रामराज्य होणार आहे आणि आनंदामध्ये अयोध्येला जाऊ. ते कोण म्हणू लागले? चला
इतके केल्या विन सर्वथा, तुझ ढळून नेती मी रघुनाथा.
वा वा वा. रघुनाथा
वाया चुकवू नको आता, उठ रघुपता जाऊ तेथे.
उठ. हे रामा, एवढं केल्याशिवाय मी जाऊ देणार खरे महाराज करायचं. आणि अवतार एवढ्या करताच आहे, अवतार एवढ्या करताच आहे. रावण मारणे, रामराज्य या मृत्युलोकामध्ये आणणे, रामाचा अवतार इतके केल्याविन मी एवढं केल्याशिवाय रामा तुम्हाला अवतार कार्य संपू देणार नाही. हे म्हणायचं होतं मारुतरायला, इथून जाऊ देणार नाही.
नाही.
हा
दूर दक्षिण आयशे नवे जेने स्वामी त्वास बाधा पावे, आयशन धरावे राघवे वेगी निघावे विद्दासी.
वा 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 वा. दासी थोर, हे धूर म्हणजे मेन माणूस असते काय घराचा, घरातला मेन कार्यकर्ता, कारभारी. त्या मेन माणसाला म्हणा तुम्हाला काहीच कळणं हो, हे धुरीचं लक्षण नाही मला. सगळी जबाबदारी कोणाची आहे? तुमची आहे सगळी जबाबदारी. खरं सांगा, जबाबदारी कोणाची? देवाची आहे बरं का. मी केलं नाही असं कोण म्हणायचं नाही, बोंबलायचं नाही. काय काय माणसाला मी होतो म्हणून तर शक्ती झाली, तुम्ही उद्याच काय अडचण, शक्ती झाल्याशिवाय राहणार. हे कधी लिहून ठेवलं माझ्याकडून महाराज, मी कुठेही सांगत असतो, हे तर गाव घरचं आहे. <laughs> मी पण आपण रामायण केव्हापासून चालू आहे? आपण जन्माला आलो तेव्हापासून चालू आहे का? आधी होतच नाही. हा होतं का? 12,000 वर्षांआधी रामायण लिहिलंय वाल्मिक ऋषीने महाराज. बोलीला वाल्मिक तैशीची करीन आणि भरतुरी दावीन मारुतरायला हे म्हणायचं होतं पुढे.
नामावली.
हा
तू युत धर्म सांडिसी दूषण लागे सूर्यवंशासी, आणि सकळा ते मारविसी हत्या घेसी निज माता.
वा माता, ए रामा, उद्या तो कोणीच नाव घेणार नाही, अजिबात नाही. आधी लोक रामायणाला येणार म्हणजे, आणि तू जर असं करून गेला तर उद्या रामायण कोणी वाचिना, सगळं बंद होणार मला सगळं. आणि एवढे जे लोक बघ ना म्हणले, हे चिमणी करून जायचं बघ की म्हणले, बघ इथं बघ चिमणी महाराज रात्रभर 10 माणसं बसले, मग हेच पाप कोणाला लागणार आहे? तू जर नाही आला, रावण जर नाही मारला, एवढं काम जर नाही केलं, ही सगळी हत्या तुझ्या डोक्यावर बसणार आहे बरं. मग कसं करायचं? कसं करायचंय? सारच अर्थ करायची ना. हा
पूर्वी शिष्टाईचे वेळे झुंझुने दिशी गोळा मुळे, एकाचे पाप बळे दिने सकळे केवी मारोळी.
मुळे तुला म्हणाव तरी काय रे म्हणे. आता महागाची एक झाली स्टोरी, मिटिंग घेतली महाराज रामानं, सगळ्यांचे पावतो मिटिंग घेतली, सगळे वानर बोलवले. वानरांना सांगितलं रामा आज्ञा द्या, काय फटकन आम्हाला लंकेत रावण मारायचं. कोण म्हणू लागलं?
वन.
वानर. लंकेमध्ये एकही गावात घर ठेवायचं, सगळं साफ करायचे.
नाही.
वानर रागातच हातामध्ये झाडं दगड घेऊन. रामानं सांगितले जरा शांत बसावं, गडबड करायची नाही. चोरी कोणा केली? चोरी राईट. चोरी एकानं केली, मग एकालाच मारा कसं गावात जेल, घर गावाला गावाला जेलमध्ये का? दिने सकळे केवी मारू.
मारू.
माग काय दयाळूपणा दाखिला म्हणले राम, तुमचे दात दाखवायचे आलं पण खाचे दुसरीच म्हणले. काही काही माणसाची दात दिसायचे आलं आणि खाचे डांबर खाय गिट्टी खाय. हे असं बरोबर नाही राव म्हणले वागणं. हा, हे वागणं बरं नव, हे मारुतरायचं म्हणणं आहे. हा
आयसा कृपाळू रघुनाथा न विसंबसी निज भक्ता, ते सकळ रणी सांडिता दयाळुता काय झाली.
भक्ता वा काय झाली. पुराणामध्ये सांगितलंय बहु आहे करुणावंत. शास्त्रामध्ये सांगितलंय देवा एवढा दयाळू कोणी नाही.
नाही.
मग ती दयाळुता काय झाली? एवढं कठोर मन का केलं? हा, का पळून आले तुम्ही? हे बरोबर आहे का वागणं? हे वागणं बरं.
नव्हे.
हा
स्वर्गी चिंतिती सुरवर रावणा मारील रामचंद्र, बंद सोडविल समग्र निरंतर वाट पाहते.
वा पाहती एवढं भारी बघ वरी. स्वर्गी चिंतिते सुरवर राम.
मारील रावण.
वा, ते सगळेच एकच विचार आहे. खरं सांगा बरं, रावण कोण मारू नका म्हणू लागलं? पांडू महाराज खरं सांगा, 33 कोटी देवाचं काय म्हणणं आहे? रावण मारण.
मारायचं.
मृत्यू लोकातल्या भक्ताचं ब्राह्मणांचं सगळ्याचं काय म्हणणं आहे?
रावण मारायचं.
कशामुळं? त्याने काय बंद केलं होतं? यज्ञ बंद केले, कीर्तन बंद केले, सगळं महाराज राहिले, यज्ञ मोडिले, कीर्तन पळाले ब्राह्मण.
बंद केली. पोथी पुराण बंद केली.
मग सगळ्याचा एक विचार आहे, यक्ष गण गंधर्व सिद्ध चांडोळ, सगळ्याचं काय म्हणणं आहे? राम रावण मारणार आहे.
आहे.
ते कोण मिस कॉल केला होता? ही पार्किंग कोण मिस कॉल केला त्याला काहीच माहित नाही. <laughs> अहो ही वाल्मिक ऋषीची कृपा आहे. वाल्मिक ऋषीने सांगितलं राम रावण मारणार म्हणजे तेव्हापासून लोक रामायण ऐकू लागले.
मारणार.
वही निघाली की तिथं राम हजर व्हायचे ना. तुम्ही ऐकता ना महारामायण रामायण? वही निघाली की महामती अगस्तीचा भाऊ आहे, तिथे रामायण चालू होतं. मला कथा ऐकल्या पाहिजे प्रत्येक अध्यायामध्ये, सात्विक कांडामध्ये. का मग राम रावण मारणार आहे, ह्या तीन लोकांची इच्छा आहे. मग ते खरं करायचे का नाही तुम्हाला? कसं करायचं होय? कसं?